नमस्कार प्राइम प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत जागा हो जागा हो चंद्रभागा बचावाचा एक धागा हो ही साथ दिले आहे महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने त्याचं कारण देखील तेवढंच गंभीर आहे कारण याच चंद्रभागा नदीमध्ये लाखो भाविक स्नान करत आहेत मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने अनेकांना आपला जीव गमावा लागतो याला जबाबदार आहेत पंढरपूरचे महसुलीबाग आणि या विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांचं निलंबन व्हावं अशी मागणी महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीने आज करण्यात आली आणि यासाठी खड्ड्यामध्ये बसून आंदोलन करण्यात आलं ले। गेल्या कित्येक वर्षापासून पंढरपूर तालुक्यातील चंद्रभागेच्या पात्रामध्ये बिंदास्तपणे अवैध वाळू उपसा सुरू आहे त्यामुळे चंद्रभागेच्या पात्राची अक्षरशः चाळत झाली आहे पंढरपुरातील पुंडलिक मंदिर ते जुना दगडी पूल या ठिकाणी अवैध वाळू उपसा झाल्याने अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आणि याच खड्ड्यामुळे अनेक भाविकांचा बुडून मृत्यू झाला आहे मात्र महसूल प्रशासन जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करते आहे कारण याच महसूल विभागाचा आशीर्वाद अवैध वाळू उपशाला आहे अशा तहसीलदार व प्रांताधिकारी या दोघांची जबाबदारी असल्यानं या दोघांनाही निलंबन करावे अशी मागणी महर्षी वाल्मिक संघाच्या वतीने करण्यात आली आहे लाखो साधू संतांच्या पदपर्शांना पावन झालेला चंद्रबाग आहे आता आम्ही इथं झोपून आंदोलन केले आणि ते झोपून आंदोलन करण्यामागं कारण असं आहे की इथलं प्रशासन झोपलेलं आहे ते प्रशासन जागं झालं पाहिजे आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज चंद्रभागेच्या वाळू चोरांनी पाडलेल्या खड्ड्यांमध्ये झोपून शासनाचा आम्ही निषेध केला कारण की आम्ही वारंवार मागणी करतोय चंद्रभागेच्या पात्रामध्ये वाळू चोरी झाली नाही पाहिजे पाण्याचा अंदाज न आल्यामुळे अनेक भाविकांचा जीव गेलेला आहे पण इथलं अधिकारी असतील प्रांताधिकारी तहसीलदार आमच्या आंदोलनाला कायम केराची टोपली दाखव दाखवतात आता आमची ह्या माध्यमातून अशी मागणी आहे की इथले जे काय प्रांत अधिकारी आहेत तहसीलदार आहेत ह्यांना ह्या वाळू चोरीचा दोषी धरून त्यांना निलंबित करावं किंवा त्यांची बदली करावी कारण तसले अधिकारी ह्या तालुक्यात राहिले या पंढरपूरमध्ये राहिले या, या चंद्रभागेची सेवा ते करू शकत नाही असले प्रांत अधिकारी तहसीलदार राहिले तर ही, ही चंद्रभागा बकाल झाल्याशिवाय राहणार नाही आणि शासनानं आमचं आता अधिवेशन चालू आहे आदिवासी अधिवेशनामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी त्यांच्या मतदारसंघातले अनेक भाविक यात्रेकरू येत असतात त्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून या चंद्रभागेतला वाळू उपसा न रुकू शकलेले अधिकारी ताबडतोब त्यांनी निलंबित करावं आणि ही चंद्रभागा स्वच्छ निर्मळ आणि वाळू बिगर वाळू चोरीची राहिली पाहिजे कारण वाळू चोरीमुळं वाळू उपशामुळं चंद्रभागेचं झालं झालंय शासनाकडे आम्ही वारंवार निवेदन देतोय मागणी करतोय पण शासन ह्याच्याकडे कर दुर्लक्ष शा करतोय त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही चंद्रभागेतली वाळू चोरी नाही थांबली तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्हाला करावं लागेल जय हिंद जय वाल्मिकी जय राघोजी